श्री SwamiSamarth. मी KiranThakur. आज गुरुवार आणि तसं जर म्हटलं तर सगळेच दिवस महाराजांचे आहे, पण गुरुवार म्हटलं की गुरुचा दिवस. आपण असं म्हणतो ना की आज गुरुवार आहे, मला मंदिरात जायचं आहे, माझी काहीतरी गडबड आहे आणि आज मला महाराजांचा गुरुवार करायचा आहे. तशाच प्रकारे माझा पण आज महाराजांचा गुरुवार आहे. आणि खूप जण मला विचारत असतात गुरुवार कसे करायचे, तुम्ही गुरुवार करता, तुमच्या खरंच इच्छा पूर्ण झाल्या का? बघा, मला काही मिळावं म्हणून मी कधीच गुरुवार केला नाही. आणि आधीपासनं महाराजांना गुरु करून मला आता पंधरा ते सोळा वर्ष झाले आहेत. असं म्हणा की मी महाराजांना नाही केलं, महाराजांनी मला चूज केलेलं आहे. आणि आज महाराजांचा माझा दुसरा गुरुवार आहे. सकाळी लवकरच आपल्या सर्वांसाठी व्हिडिओ शूट करत आहे. गेले आठ दहा दिवस झाले आपल्या चॅनलवर माझे व्हिडिओ नाही येत आहे, कारण कामं थोडी वाढली आहेत, क्लायंट असतात, राजलक्ष्मी आहे आणि व्हिजिटा असतात, त्याच्यामुळे काय होत आहे कधी कधी व्हिडिओ शूट करणं होत नाही. पण आज सकाळी पूजा करता करता माझ्या लक्षात आलं की आपल्या सर्वांसोबत एक छोटासा अनुभव शेअर करायला पाहिजे. आणि जसं मी जेव्हा पण महाराजांचे गुरुवार करते, मला न मागता सगळं काही मिळतं. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्याचं पण चांगलं करण्याचा विचार करता तेव्हा महाराजांना माहीत असतं की हिला जे पाहिजे हिला न मागता मी देणार आहे. माझा एवढा विश्वास आहे की मी नेहमी महाराजांना म्हणत असते मला काहीच पाहिजे नाही, पण तुला माहिती आहे की माझ्यासाठी काय योग्य आहे. म्हणून सांगते, जर तुम्ही अकरा गुरुवार करत आहे, पाच गुरुवार करत आहे, काहीच मागू नका, सगळं काही महाराजांना माहीत आहे. तुमच्या प्रारब्धानुसार तुम्हाला मिळत असतं. कधी कधी महाराज खूप परीक्षा घेतात. मी जेव्हा अपॉइंटमेंट घेते तर खूप जण मला म्हणतात की ताई म-, मी तर अकरा गुरुवार केले तरी माझं बरोबर झालं नाही, मी काय करावं काय नाही. तुमची फिनिशिंग होतं. आपण असं म्हणतो ना की आधी हे सगळं साफ करावं लागेल आणि तेव्हा इथे, अ, आपण धान पिकूयात. तशाच प्रकारे आपल्या जीवनात आपण जेव्हा अध्यात्माच्या मार्गी जातो तर आपली फिनिशिंग होतं, त्यानंतर ईश्वर आपल्याला सगळं काही फळ देत असतं आणि कर्मानुसार मिळतं, या जन्माचं नाही मागच्या जन्माचं. जसं महाराजांचे गुरुवार तुम्ही अकरा करा, पाच करा, जितके तुम्हाला करायचे आहे, तर स-, असं म्हणा की तुम्ही गुरुवार दिवशी तरी नाही बाकीचे दिवस, त्या दिवशी असा विचार करा की माझ्या मुखातनं कोणाबद्दल अपशब्द निघणार नाही. मी दिवसभर बीज मंत्र श्री SwamiSamarth म्हणणार. महाराजांना पिवळ्या कलरची मिठाई, जशी मी मोतीचूरचे लाडू ठेवले आहेत, पिवळ्या कलरचे फुलं महाराजांना. पूजा, खूप जण पूजा मांडतात, मी खूप साध्या पद्धतीने करते, मी पूजा मांडत नाही. मी साध्या पद्धतीने महाराजांची एकदम साध्या पद्धतीने गुरुवार करते. मी आजच्या दिवशी सारा अमृताचे तीन अध्याय किंवा एक पारायण झालं तर ते पारायण करते संध्याकाळी. महाराजांना जो साधा स्वयंपाक वगैरे आपण जे बनवतो तो नैवेद्य दाखवते.
महाराजांची आरती कधी कधी करणं होतं, कधी होत नाही. एकच महाराजांची माळ घेते मी, अशा एकदम साध्या पद्धतीने करते. खूप जण विचार, पुस्तकामध्ये खूप वेगळी पद्धत आहे, तुम्ही त्या पद्धतीने पण करू शकता. आपापली श्रद्धा आहे. ही हा माझा विश्वास आहे की मी महाराजांना नेहमी म्हणते की मी खूप साध्या पद्धती पद्धतीने करते, माझी साधी ही सेवा तुम्ही अर्पण करा. आणि मला सगळ्यात जास्त सेवा म्हणजे काय वाटते की तुम्ही कोणाची मदत करताय. अचानक घरी कोणीतरी आलं, तुम्ही बाहेर गेले, कोणाची मदत केली, छोट्या मुलांना काही दिलं, या रस्त्यावरती कोणीतरी आहे, याच्यामध्ये सेवा आहे. आणि सेवा केल्यावरती मेवा मिळतो. पण मेवेचा असा विचार नका करू की मला कधी मिळणार आहे, होणार. विश्वास तुमचा तेवढा पाहिजे असते, है ना. आपण महाराजांचे गुरुवार करत आहेत आणि महाराज कधीही आपल्याला न काही मागता सगळं काही देतात. असंच माझ्यासोबत आहे. आणि आज मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे. मी नेहमी महाराजांना म्हणत असते की तुम्ही मला या फील्डमध्ये आणलाय, कारण तुम्हाला माहिती आहे की हिच्या हाताकडनं आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे, याला पुण्यच म्हटलं जाते. म्हणून मी महाराजांचे गुरुवार कधी कधी मोजत नाही, जसे वाटले तशा पद्धतीने करते. एक टाइम उपवास, जसं सायंकाळी मी जे नैवेद्य दाखवला तेच मी जेवण करते. आणि दिवसभर मला एवढे कामं असतात की मला खरंच भूक लागत नाही. मी लिक्विड म्हणजे ज्यूस वगैरे असं काहीतरी घेते. तुम्ही फळ घेऊ शकता. काही जणांना म्हणजे बिमारी असते की नाही उपाशी राहिल्या जात नाही, तुम्ही खाऊन खाऊन पिऊन करा, पण चांगल्या पद्धतीने करा. हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह ठेवा. म्हणून सांगते, ईश्वर इथेच आहे. दुसऱ्या माणसामध्ये ईश्वर आपल्याला दिसायला पाहिजे, कारण आपण कोणाला काहीतरी बोलत आहे तर आपल्याला पण कोणीतरी काहीतरी बोलतं. म्हणून मदतीमध्येच आपल्याला फळ आपलं मिळत असतं. आणि आजच्या दिवशी तुम्ही केळं कोणाला दान करू शकता, फळ, जसं मी ऑरेंज, बनाना फळ ठेवते. बनाना कसं बंचमध्ये आहे, विष्णू भगवानांना आवडतं, तशाच प्रकारे आपण बंचमध्ये असलं पाहिजे, है ना. तर याच प्रकारे मी महाराजांचे साध्या पद्धतीने गुरुवार करते. श्री SwamiSamarth.